पुढील बातमीकडे ramdas kadam यांच्या टीकेला आदित्य ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय. बाळासाहेबांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून आता उद्धव ठाकरेंना हटवा, ramdas kadam यांनी ही मागणी केली आहे. तर पळपुट्यांचा बाळासाहेबांच्या स्मारकाशी संबंध नाही, आदित्य ठाकरेंनीही चोख प्रत्युत्तर दिलं आहे. बाळासाहेबांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून ठाकरेंना हटवा अशी मागणी आता ramdas kadam यांनी केली आहे. त्याला आदित्य ठाकरे यांनीही आता प्रत्युत्तर दिल्याचं कळतंय.
आदरणीय आमचे नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांना विनंती करणार आहे की माझी विनंती आहे की या हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचा अध्यक्ष म्हणून उद्धव ठाकरेंना केलेला आहे, त्या अध्यक्षपदावर पहिल्यांदा याची हकालपट्टी करून टाका. याचा shivsena प्रमुखांचा काय संबंध ठेवू नका. आता त्या स्मारकाचा काय संबंध ठेवू नका, माझी मागणी आहे.
बघा, असे काही अ, फालतू विषयांमध्ये मला काही जायचं नाही, कारण ही जी मनं आहेत ही सडलेली आहेत, मला ह्याच्यात जायचं नाही आहे. मला वाटतं आपण पाहताय स्मारकाचा टप्पा एक झालेला आहे, टप्पा दुसऱ्यासाठी काम सुरू झालेलं आहे आणि एक प्रेरणास्थळ असेल. जे डरपोक आहेत, जे पळून गेले त्यांच्याशी याचा काही संबंधच नाही आहे.
स्मारक हे शासनाने केलेलं स्मारक आहे, हे कोणत्या कुटुंबाने केलेलं स्मारक नाही आहे. याला पैसे शासन देते आहे आणि बाळासाहेब ही कोणाची प्रॉपर्टी नाही आहे, ही सगळ्यांची प्रॉपर्टी आहे. हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंमुळेच आज गुलाबराव पाटील विधान भवनाच्या समोर उभा आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की ते स्मारक सगळ्यांचं आहे. देव्हाऱ्याला जसं महत्व आहे तसं आमच्या त्या स्मारकाला महत्व आहे.